अ, सर, आज अ, साहेबांनी एक बैठक बोलावण्यात आली होती. नेमकं काय पदाधिकारी नेत्यांना काय आवाहन केलं आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात या तयारीच्या संदर्भात चर्चा झाली, नेमकं काय?
अ, आपल्याला माहीत असेल तर पुढच्या तीन चार महिन्यात अ, Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्या संदर्भातली तयारी कशी करायची, काय काय करायचं, त्यांना काय आमच्याकडनं अपेक्षा आहेत, या सगळ्या गोष्टी सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्या आणि विधानसभेच्या तयारीचे आदेश दिले. त्याप्रमाणे आम्ही सर्व Maharashtra सैनिक पदाधिकारी हे कामाला लागलेलो आहोत.
सर, विधानसभा निवडणुका लवकरच येणार आहेत, मात्र त्याआधी एक चर्चा सुरू झाली आहे, अनेक बॅनरबाजी होते, तुमच्या नावाची एक बॅनरबाजी होते कार्यकर्त्यांकडनं भावी आमदार म्हणून, याच्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, मला असं वाटतं Maharashtra सैनिकांची ती भावना असू शकते, पण उमेदवार कोण असेल, कोणी निवडणूक लढवावी याचा सर्वस्वी निर्णय हा सन्माननीय राजसाहेब घेत असतात आणि ते योग्य वेळी त्याचा निर्णय घेतील.
अ, सर, आदित्य ठाकरे यांनी एक अ, वक्तव्य केलं होतं मेस्सी आणि रोनाल्डो या संदर्भातलं. आणि काय वाटतं, फुटबॉल कोण खेळत आहे?
तर मुळात असं आहे की स्वतःला मेस्सी आणि रोनाल्डो जे समजतात त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की मेस्सी आणि रोनाल्डो हे जे काय फुटबॉल प्लेअर झाले ते स्वतःच्या जीवावर झाले. त्यांचे आजोबा फुटबॉल प्लेअर होते म्हणून ते काय फुटबॉल प्लेअर झाले नाही, ते स्वतःच्या मेहनतीने फुटबॉल प्लेअर झाले. आणि जर मेस्सी आणि रोनाल्डो यांनी परफॉर्म केला नाही, नीट फुटबॉल खेळले नाही, तर त्यांचे क्लब पण त्यांना घरी बसवतात आणि जनता पण घरी बसवते. त्यामुळे जो खेळेल, जो चांगला खेळेल तोच फुटबॉल खेळू शकतो. इतरांनी जर परफॉर्म केला नाही तर त्यांना जनता घरी बसवत असते.